आज आम्ही आलो आहोत इथं कानबाईच्या घट स्थापना होणार आहे, त्याचं डेकोरेशन वगैरे बघायला इथं आलो होतो मंडपात. तुम्ही बघू शकता, कानबाईचं कार्यक्रम आहे. जे अहिराणी लोक असतात ना, त्यांच्यातलं हे कानबाईचा कार्यक्रम म्हणजे सगळ्यात फेमस कार्यक्रम. तुम्ही बघू शकता कसं भारी डेकोरेशन केलं आहे. आता आम्ही चाललो आहे आतमध्ये. मस्त लाईटी बिटी लावल्या आहेत. चांगलं जेवणाची पण इथं सोय केली. इकडं बघू शकता तुम्ही, इथं जेवण करायला पण आहे. आणि आता आमचं पिल्लू करतो डान्स. त्याला गाणं
हॅलो, सर्व पुरुष भाविकांना विनंती आहे, तुमच्या साईडला प्रसादाचं वाटप.